होळीच्या दिवशी काही राशींवर देवी लक्ष्मीची कृपा दिसणार आहे. या राशींना गडगंज पैसा मिळणार आहे, तर काही राशींना फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी ही शुभ ठरणार आहे. तर होळीनंतर सुद्धा दुहेरी गजकेशरी योग तयार होत आहे. म्हणूनच काही राशींच्या व्यक्ती श्रीमंतही होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. चला तर मग ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या आहेत त्या नशीबवान राशी ज्या होळीच्या दिवशी आणि होळीच्या नंतर सुद्धा भाग्यवान ठरणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. यंदा फाल्गुन पौर्णिमा ही चोवीस मार्चला आहे. यावर्षी फाल्गुन पौर्णिमेला वर्षाचं पहिलं चंद्रग्रहणही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सिद्धियोगसह रवियोगसुद्धा निर्माण होणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमेला अनेक शुभयोग निर्माण होत आहे. ग्रहांची स्थिती अनेक राशींसाठी शुभ मानली जात आहे. या दिवशी केतू आणि चंद्र मीन राशीमध्ये विराजमान राहणार आहे, तर सूर्य, बुध आणि राहू हे सुद्धा मीन राशींमध्ये विराजमान राहतील. याचबरोबर गुरु मेष राशीमध्ये राहणार आहे आणि कुंभ राशीमध्ये मंगळ ग्रह आणि शुक्र शिवाय शनी विराजमान राहतील. अशातच काही राशींसाठी फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळी शुभ ठरणार आहे. त्यापैकी पहिली राशी आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमा मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. त्यांना शुभ फळही मिळणार आहेत. याचबरोबर मेष राशींच्या व्यक्तींना माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींच्या धनसंपत्तीतही वाढ होऊ शकते. शिवाय या व्यक्तींचं नशीब उजळू शकतं, ज्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यशही मिळणार आहे असं सांगितलं जात आहे. याचबरोबर जे काम खूप दिवसांपासून मेष राशींच्या व्यक्तींसाठी थांबलेले आहेत ते मार्गी लागण्याचीही शक्यता आहे. याबरोबरच त्यांची आर्थिक वृद्धीही होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफाही या काळात मिळू शकतो. जर या काळात मेष राशीच्या व्यक्ती गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उत्तम मानला जातोय. या काळामध्ये अनेक फायदे होण्याची शक्यता वर्तविली जाते. याचबरोबर मेष राशींसाठी कुटुंबाबरोबर चांगले संबंध राहण्याचा हा काळ आहे आणि आर्थिक समस्याही या काळात दूर होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे धनलाभ आणि धनसंपत्तीचे नवीन नवीन मार्ग मोकळे होण्यास मदत मिळेल असंही सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी फाल्गुन पौर्णिमा ही शुभ ठरणार आहे. चंद्रग्रहणादरम्यान चंद्र कन्या राशीमध्येच विराजमान राहणार आहे. अशातच कन्या राशींच्या वाटेला सुख समृद्धी येण्याची जास्त संधी आहे.
घर, कुटुंबात आनंद यावेळी दिसून येणार आहे. शिवाय कन्या राशींच्या व्यक्ती जुन्या मित्रमैत्रिणींबरोबर भेटण्याची शक्यताही आहे किंवा त्यांची भेट होणार आहे आणि या काळात धनलाभाचे योगही जुळून येणार आहेत असं सांगितलं जात आहे. त्यानंतर तिसरी राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या व्यक्तींसाठी यंदाची होळी ही उत्तम मानली जाते. ग्रहांचा शुभ प्रभाव या राशींवर जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. शिवाय या दरम्यान या राशींना त्यांच्या मेहनतीचं फळही मिळणार आहे. कुटुंबाबरोबरच वेळ देता येणार आहे. व्यवसायात यश मिळू शकतं. शिवाय जर धनुराशींच्या व्यक्तींवर कर्ज असेल तर ते या काळात परतफेडही करता येईल, कारण या काळामध्ये धनुराशींच्या व्यक्तींची आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. जर गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या राशीला फायदाच फायदा होऊ शकतो. आता होळीनंतर सत्तावीस मार्च रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे गुरु आणि बुध यांच्या संयोगानं दुहेरी गजकेशरी योग तयार होणार आहे आणि या दुहेरी गजकेशरी योगाचा आणखी काही राशींवर प्रभाव होणार आहे. त्यामुळे काही राशींना अनेक संधी उपलब्ध होतील. ज्योतिषशास्त्रानुसार दर अडीच महिन्यांनी चंद्राचं भ्रमण होतं. अशा स्थितीत चंद्र कोणत्याही राशीत इतर ग्रहांच्या संयोगात असतो तेव्हा त्या राशींशिवाय इतर सर्व राशींवरही चंद्राचा प्रभाव पडतो आणि त्याच्या संयोगामुळेच तयार होणारे शुभ अशुभ योगही प्रभावित होतात. त्याचा खोल प्रभाव काही राशींवर दिसून येतो. यावेळी सत्तावीस मार्च रोजी चंद्र तूळ राशीत प्रवेश करणार असल्यानं गुरु आणि बुध यांच्या संयोगानं दुहेरी गजकेशरी योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रानुसार दुहेरी गजकेशरी योगाच्या निर्मितीमुळे फक्त काही राशींनाच फायदा होणार आहे. त्यापैकी पहिली रास आहे तूळ रास. होळीनंतर येणाऱ्या दुहेरी गजकेशरी योगामुळे तूळ राशीच्या व्यक्तींना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. याशिवाय तूळ राशीच्या व्यक्तींना कोणत्याही समस्या असतील तर त्या संपुष्टात येईल किंवा खूप दिवसापासून कामं प्रलंबित असतील तर तेही पूर्ण होतील. याचबरोबर तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरीच्या क्षेत्रातही यश मिळू शकतं आणि या काळात तूळ राशीच्या व्यक्तींची प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर तूळ राशीच्या व्यक्तींना अपेक्षित पदोन्नतीही मिळू शकते. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दुहेरी गजकेशरी योग तयार झाल्यामुळे व्यवसायात फायदा होणार आहे. जर वृश्चिक राशींच्या व्यक्तींना नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर हा काळ त्यांच्यासाठी उत्तम शुभदायी ठरणार आहे. जरी खर मासात नवीन काहीही सुरू करू नये असं सांगितलं जातं, परंतु ज्या दिवशी हा योग तयार होणार आहे त्या दिवशी मात्र नवीन व्यवसाय सुरू केला जाऊ शकतो असं म्हणतात आणि त्याचा पाया घालू शकतात. मात्र त्याआधी ज्योतिषतज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. त्यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींसाठी दुहेरी गजकेशरी योग अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. याचबरोबर नोकरीत मकर राशीच्या व्यक्तींना मोठा लाभ होणार आहे.
अशी शक्यता वर्तविली जाते. शिवाय आर्थिक लाभ होण्याचीही चिन्ह जास्त प्रमाणात दिसत आहेत. याशिवाय मकर राशीच्या लोकांना दुहेरी गजकेशरी योग तयार झाल्यामुळे अनपेक्षित धनही मिळू शकतं. याचबरोबर मकर राशींची आर्थिक स्थितीही खूप मजबूत होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे होळीच्या दिवशी तीन विशेष राशींवर देवी लक्ष्मीची कृपा दिसून येणार आहे. त्यांना गडगंज पैसा मिळणार आहे आणि फाल्गुन पौर्णिमा ही या राशींसाठी शुभ ठरणार आहे. तर होळीनंतर सुद्धा दुहेरी गजकेशरी योग तयार होत आहे, म्हणून काही राशींच्या व्यक्ती श्रीमंत होऊ शकतात. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.